सावनेर येथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मोठ्या घोषणा. महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी शिबिरासाठी घेतला पुढाकार. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागातर्फे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख जनसंपर्क कार्यालय सावनेर येथे अकरा मेला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात शासन स्तरावर जनतेच्या समस्या ऐकल्यावर त्यावर तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या पुढाकारातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जनतेने डॉक्टर आशिष देशमुख यांना दिलेले एक मत हे सावनेरच्या विकासाला दिलेले मत आहे. तुम्ही केलेले जबरदस्त परिवर्तन हे सावनेरचा विकास झपाट्याने करत आहे. पानन रस्ते मंजूर करू. जिल्ह्यातून दोनशे पंचवीस करोड निधी सावनेरला देत आहे. बाकी निधी वेगळा आहे. खापरखेडा नहर अतिक्रमण प्रश्न निकाली काढू. आता घर बांधण्यासाठी रेतीची रॉयल्टी तहसीलमार्फत घरी येईल, असे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी म्हटले. त्यावेळी सर्व अधिकाऱ्यांना तीन महिन्याच्या आत पट्टी वाटप निकाली काढा असे आदेश दिले. या सरकारचे महाराष्ट्र राज्यातील पहिले समाधान शिबिर सावनेरमध्ये घेण्यात आले आहे. श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब सर्वसामान्य परिस्थितीतून आलेल्या त्यांना गरीब सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची जाण आहे. ते या क्षेत्रातील महसूल खात्यातील सर्व कामे निकाली लावतील आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देतील. वेकोलीच्या आंदोलनाला न्याय मिळवून देतील. आमदार झाल्यापासून आपण परिसरातील अवैध धंदे बंद करत आहे. मोहपा खापरखेडा येथे नवीन पोलीस स्टेशन अस्तित्वात येत आहे. लोकांना न्याय देणे आणि सावनेरला बेरोजगारीतून बाहेर काढणे याला आपले प्राधान्य राहणार आहे. सर्व लोकांनी सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा, असे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी यावेळी म्हटले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या की शेतकऱ्यांना कोणत्याही वन्य प्राण्यांपासून त्रास व्हायला नको. सामान्य जनतेच्या महसूल विभागाशी दैनंदिन जीवनात संबंध येतो. या शिबिरात जनतेच्या हितासाठी एकूण वीस शासकीय विभागांच्या सहभागाने जनजागृती उपक्रम राबविण्यात आला, ज्यामध्ये मुख्यतः कृषी, आरोग्य, शिक्षण, महिला सशक्तीकरण, सामाजिक न्याय, रोजगार, महसूल, अन्न व नागरी पुरवठा, पाणी पुरवठा, ग्रामीण विकास अशा विषयांचा समावेश आहे. या उपक्रमांमधून नागरिकांना शासकीय योजनांविषयी माहिती, अर्ज, स्वीकृती, तक्रार निवारण, मोफत आरोग्य तपासणी, कृषी मार्गदर्शन, महिला बचत गट नोंदणी अशा सेवा देण्यात आल्या.
सर्वप्रथम श्री चंद्रशेखर बावनकुळे व डॉक्टर आमदार आशिष देशमुख यांनी सर्व स्टॉलवर भेट दिली. तसेच सर्व अधिकाऱ्यांकडून सर्व विभागाची आढावा माहिती घेतली. शिबिराला परिसरातील हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून अभूतपूर्व प्रतिसाद दिला. लोकांचे शासकीय यंत्रणेवरचे विश्वास पुनर्स्थापित करणारे व जनतेच्या अडचणी तत्काळ मार्गी लावणारे असे हे शिबिर ठरले. लाभार्थ्यांना लाभाचे वाटप व प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या महत्त्वपूर्ण प्रसंगी डॉक्टर राजीव पोद्दार, अशोकराव धोटे, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे, देवीदास बनकर, अशोक तांदुळकर, प्रमोद हत्ती, पोलीस उपअधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, तहसीलदार रवींद्र होळी, श्री रोशन मकवानी यांचीही उपस्थिती होती.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.